असंख्य राक्षसांना समुद्रात जलसमाधी दिली, त्याला तू शिक्षा करणार काय? तुला शिक्षा करायला पुन्हा तो मारुती रामासह तुझ्याकडे येणारच आहे. अगोदरच तू त्याच्या पुढे पराभूत आहे, तेव्हा तू रामाशी मैत्री कर आणि सुखाने लंकेत राज्य कर.
प्रधान सेनापती, या उन्मत्त माकडाला आता क्षमा करून चालणार नाही. पकडा त्याला, त्या खांडोळी करा, त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करा आणि ते तुकडे रामाकडे सुवेला पर्वताकडे पाठवा.
सीता हरली, कुमुद धरली, कीर्ती कैसी नाचली, भाग्याची पुरवली दशा, पुरवली वंशावळ आपुली, पुण्याची भरली नदी, उतरली ही पाहे कैसी खंडली, पापाची चढली कळा उमटली, अंगी तुझ्या कैसी लिंबली.
ऐकून कपी उत्तरा दसशिरा झालाच मनी भेदरा. कोण्या मर्काच काय वाटत असे ऐक प्रस्ताव वीरा. कोणाचा कपी कोण वदन की कोणी तुला धाडिले. कैसी ती जन काट मजा मृत्यू तुला व्यापिले. काय मर्कटा वंचरा उगाच बाबा वसी. कैसी की कटकी म्हैस लटकी मूर्खा कैसी नेनसी. झाली सत्य जरी कपिवरा कैसी जया पामरा. निद्रेतून उठे ममानुजा तया होतील ती आहारा.
बोलनसती सुद्धा रावणा रिपुघना, ऐक मुठा दुर्जना, पापाची तुझं वासना, नरकीच्या भोगसी स्वयं यातना, रामाची वरिता सीतापती वरता तिला तो आणिले, या लागी मद राघवना तुझ प्रती बोधवया धाडिले. दाताने आकाश फोडितो रगडितो, वाहस्थळी बैसतो, हाताने कुटितो मुखे बिगडितो, जिव्हा तुझे छेदितो, बंधुपुत्र राणी तुझे सकळही एका अक्षरे विदितो.
रामे तुझं पोरके करून या सेवे प्रती धाडिले. विमान तुझा तुझ्या जमिनीला वंद्या कसे वाटले. तारा राज कसे रघुवीरे त्या सुग्रीवास दिले. कैसी राजनस तुला कपिकुळी किलविशास वाटले. सामर्थ्य बहु आगळा तुझा तो जेण्याचे मारिला. तवाली कपटी रणी कौतुके एक एक सिरी वेदिला. मूर्खा लाज नसे तुला कपिकुळी पाषणास जन्मला. येताची चरणांगत मजरी साह्य करतो निके. वैरी मारीन तुझ्या तुझ पुढे पाहून या कौतुके. श्रीरामाचे तोडून या सुड तुझा घेईन मी ये जाणीजे. साम्राज्य चुकी नांदत कपिकुळी सीतेसी म्या आणिले.
एकाच कपी असंख्य असुरा तुझे मारिले, ते इंद्रजासी बळेच इवर या कोंडून ठेविले. लंका होम करुणी पुनरुपी रामापदी पातला, ऐसे वानर थोर थोर बळी हे कैसे कळेना तुला.
माझ्या पूर्ण पराक्रमे करुणी इंद्रासी म्या जिंकले. देवांनाही सम सकळ अवघे कारागृही घातले. रामाने वन सेविले सीतेसी म्या आणले. लंका पुत्र पुष्कर अवघे तेथेसी म्या दिदले. हत्ती मस्तक फोडून या हरिहरी बहुमुखी बोलती. भीतीने परतुनी नाचते सीतेश लंकापती. माझा बांधव कुंभकर्ण सकळ जिंकले का क्षणी. सारी वानर सेनादाई त्याच्याच रे बक्षणी. तिथे राम लक्ष्मण सीतच आणिल मी धरुणी.
ऐकरे दशकंदरा विषधरा मंदोदरीच्या वरा, चंदरावानी चोरट्या चोरी करसी कैसी तस्करा. रामाची नसता वनियाच्या तिथी आलाच भिक्षा करू, कैसे तुम्हाला सांगसी मत पुढे आताच शिक्षा करू. रामाची वनिता वन रामाची वनिता आज सुद्धा शोभेल कैशा परी, नवमीच्या दिवशी तुझा वध करू होताची तो शवरी. लंका हे मूळपीठ सिद्ध म्हणती तेथेच यात्रा भरू, वैद्य हे कपी रामचंद्र अवघे मिळून यात्रा करू.
अरे मर्कटा वंचरा तू उभार झालासी पामरा. तुझा पिता मारून या तारा राज्य सुग्रीवास तिथले. पितृ सोडून गे तुझ्याच्यानी तरी प्राण दे समुद्रात जाऊनी. अथवा माझ्या वाटेशी येऊनी रिगी वेदी मस्करे वधून या सुग्रीवासहित रघुनंदन. तुझे राज्य तुला देईन. तुझी माता व्याभिचारी तिने सुग्रीवास वरिले.
रागे गंध बोलला मम पिता तुला कोक्षी दाबुनी, आणूनी मम पालख्यावरी तुला ठेवी गृही बांधुनी. मलमूत्रे न्हाणिले तव वदन म्या का ठेवे तुसी, ताडी उपडसी समरण बरे लज्जान त्याची कैसी. पौलस्ती तव पौलस्ती तव तात त्याची तुझी भिक्षा बळी बाळीसी. मताने मग लावून या मग मुखा पाया धरून या तुसी. लंकेसी दिदला ताई उडून या मस्ता कैसा भुलसी, त्या माझ्या पित्याच कैसा विसरसी, लज्जेस का सोडसी.
बोले रावण वंचरा का भुक्कसी पामरा. क्रोधे बचने तुझ खरा होईल धोणी धरा. शिवेचा खडू वानरा कपिवरा टांगू करी बिंदुरा. मग कोणाचा आसरा वंचरा धाडू यमाच्या करा.
थोडे आनंद रावणा उगना, होशील कधी तू शहाणा, केली तो छलना, परंतु दिससी तुझे विचार विना. सांगू मी कवना निश्चर गुणा, मठे प्रभू देखना. जय सीता रमणा करुणी करा, जय जानकी रावणा.